मला जी संधी द्यायची ते साईबाबा देतात आणि त्याच्यामुळे कोणी असं समजण्याचं कारण नाही अनेक लोकांनी प्रयत्नसुद्धा केले मला मंत्रिपद मिळू नये म्हणून त्यांची मला कीव वाटते मला कधी माझं मंत्रिपद हे माझं देव ठरवत असतो मी कदाचित मंत्र्यापेक्षा सुद्धा वरच्या पदावर जाईन आणि ते पद द्यायला माझा साईबाबा समर्थ आहे आणि मला नेहमीच पाठिंबा केंद्रामधल्या नेत्यांचासुद्धा राहिलेला आहे राज्यातल्या नेत्यांचा राहिलेला आहे आणि त्याच्यामुळे मला अजिबात वाटत नाही मी नेहमी सांगितलं की मला ही थोडीफार जी का आता मोकळा श्वास घ्यायला संधी मिळाली त्याच्याबद्दल मला आनंद होतो तुम्ही कुठल्याही काळामध्ये कुठल्याही मंत्र्यांनी केली नसतील एवढी कामं मी माझ्या प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये केले ते शिक्षण विभाग असून दे तो मराठी भाषा विभाग असू दे किंवा मराठ मुंबई शहराचा भाग असू दे आणि मी लवकरच ह्याची पुस्तकं प्रसिद्ध करेन आणि नंतर नंतर तुमच्या लक्षात येईल की कुठल्याही परिस्थितीत आपली मान अभिमानाने ताट उभी राहील असंच काम मी पूर्वीसुद्धा केलं आहे याच्या पुढेसुद्धा करत राहीन